नमस्कार शेतकरी मित्रांनो, HULK AGRI SOLUTIONच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले आज तुमच्यासाठी घेऊन आलोय व्हरायटी. कशाची व्हरायटी तर आपल्या पॉवर वीडरला बसणाऱ्या असेंब्ली. आता ह्यात तुम्ही बघाल एवढ्या प्रकारच्या असेंब्ली आहेत पॉवर वीडरला बसणाऱ्या. गोंधळून जायची काही गरज नाही, मी सगळ्या गोष्टींची तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे विविध प्रकारचे पॉवर वीडर आहेत. त्यातला आपण किसान कंपनीचे, किसान क्राफ्ट कंपनीचे आपण पॉवर वीडर विकतो. त्यात 6 HP, 10 HP, 11 HP, 12 HP, 13 HP अशा विविध प्रकारचे मॉडेल आहेत. तर विविध प्रकारच्या मॉडेलांना विविध प्रकारच्या असेंब्ली बसतात. तर तुम्ही बघू शकता आता ह्यो जो माझ्याजवळ हँडल आहे, हा हँडल बघा. हा हँडल आपल्या 6 HPला पण बसतो, 10 HPला पण बसतो, 11 आणि 12 HPला पण बसतो. सगळ्या प्रकारच्या पॉवर वीडरांना बसणारा असा हा हँडल आहे. ह्यात आपण होलं देतो, नट बोल्टमध्ये फिटिंग करायला पण तुम्ही करू शकता, किंवा जर तुमच्या पॉवर वीडरला नट बोल्ट सिस्टीम नसेल तर तुम्ही वेल्डिंग पण मारू शकता. हेवी क्वालिटीचा हँडल येतो आणि चारी बाजूने त्या हँडलला तुम्हाला वेल्डिंग येतं. आणि जे 12 HP, 13 HP model असतं त्याला काय असतं की एका माणसाला ते मशीन आवरत नाही, त्यासाठी दुसऱ्या माणसाला पलीकडून पकडण्यासाठी हा हँडल लावायला लागतो. त्याचबरोबर हा तुम्ही रेझर बघताय, रेझरनं काय करू शकतो तुम्ही की जेव्हा उसाला भर लावतो बाळभरीला वगैरे, तेव्हा जी माती खाली पडते ती माती उसाच्या बुडक्यापर्यंत जावी ह्यासाठी पण तुम्ही ह्या रेझरचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर कधी तुम्हाला सरी सोडायची असली बारकी किंवा पाट करायचा असला बारका, तेव्हा पण तुम्ही ह्या रेझरचा उपयोग करू शकता. रेझर ॲडजस्टेबल आहे, रेझरचं पंख तुम्ही आत बाहेर करू शकता. रेझरला मागे होल आहेत, त्या होलांवर तुम्ही ॲडजस्टमेंट रेझरची करू शकता. त्याचबरोबर वर खाली करण्यासाठी पण साईडला होलं दिलेली आहेत, तुम्ही बघू शकता. त्या रेझरनं तुम्ही बरीचशी कामं म्हणजे छोटी छोटी जी कामं आहेत आपली पॉवर वीडरने होणारी, ती रेझरने तुम्ही त्या करू शकता. हा शाफ्ट बघताय तुम्ही, हा शाफ्ट कुठल्या ह्याला लागतो तर आपली जी उसाला भर लावतो आपण, उसाला भर लावण्यासाठी हा शाफ्टचा उपयोग होतो. ह्या शाफ्टमध्ये खासियत अशी दिलेली आहे की साईडचे दोन होल्डर आहेत ते ॲडजस्टेबलमध्ये येतात पिनमध्ये. ही पिन काढली की हे दोन होल्डर निघतात बाहेर. मग तुम्हाला जर कमी इंचात भर लावायची असेल तर तुम्ही नुसता हा शाफ्ट वापरू शकता. परत जर अजून भर म्हणजे पाट मोठा करायचा असला तर तुम्ही अजून दोन होल्डर साईडला एक्स्ट्रा लावू शकता. अशी या शाफ्टची खासियत आहे. होल्डर वगैरे चांगल्या क्वालिटीचे येतात, वेल्डिंग वगैरे चांगलं येतं, त्यामुळे होल्डर तुटणे अशी भानगड आपल्या शाफ्टमध्ये होत नाही. सगळ्या अटॅचमेंट तुम्ही ज्या बघताय या सगळ्या आपण स्वतः बनवतो, असं नाही की कंपनी देते आपल्याला किंवा काय, आपण स्वतः सगळ्या अटॅचमेंट बनवतो आणि चांगल्या क्वालिटीच्या स्टीलमध्ये या सगळ्या अटॅचमेंट आपण बनवतो. ही चाकं जी बघताय तुम्ही, ही चाकं तुम्ही म्हणाला तर ह्याला ग्रीप नाही, ही चाकं चालतात कशी, ही चाकं ट्रॅक्टरला लावायसाठी नाहीत. ह्याला तुम्ही बघू शकता पुढे गट्टू येतो, जेव्हा चिखलणी करताना मोठा रोटर येतो लांबडा, त्या रोटरला साईडला सपोर्टसाठी ही चाक लावतो आपण. त्याने काय होतं की रोटर लय खोलवर लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होती की तुमची जी चिखलणी करायची आहे ती पण तुम्ही व्यवस्थित प्रकारे करू शकता. त्यामुळे ह्या चाकांना काही ग्रीपची गरज लागत नाही. आता ही चाकं जी बघताय ही मोठी म्हणजे आपला जो 12 HP 13 HP model येतं त्याला आल्यात भर लावण्यासाठी कमीत कमी इंचात चालायला ही चाकं आपण देतो. तुम्ही बघू शकता सगळ्यात उंच चाकं आहे ती. ही चाकं अशी हे ट्रॅक्टरला बसतात आणि सगळ्यात कमी इंचात ट्रॅक्टर तुम्हाला भर लावायची असली आल्यात तेव्हा ही चाकं आपण लावतो. 900 दाढी म्हणून मॉडेल येतं किसान क्राफ्टचं, त्या मॉडेलला ही चाकं चालतात. आता ही चाकं बघता ह्याची साईज छोटी आहे. या चाकांमध्ये फरक असा येतो की आपल्याच किसान क्राफ्टच्या मॉडेलला आपण वापरतोय 6 HPला. 6 HP म्हणजे छोटा ट्रॅक्टर येतो, सिंगल माणूस तो ट्रॅक्टर चालवू शकतो. अशा ट्रॅक्टरला भर लावण्यासाठी जेव्हा आल्यात भर लावतो तेव्हा कमीत कमी इंचात चालायसाठी आपण हे चाक लावतो. ह्यात दोन प्रकारची चाकं आहेत, तुम्ही ही एक बघता ही एक. यात आता काय काय जणांचा विषय असा असतो की त्यांना ते म्हणतात आम्हाला ग्रीप भेटत नाही, चाक आमचं मोकळं फिरतं. मग त्यांच्यासाठी आपण हे चाक एक वेगळं बनवलंय आपल्या पद्धतीने. यात तुम्ही बघू शकता सगळीकडून एल अँगल लावलेलं आहे. एल अँगलला वरती बार पण वेल्डिंग केलेलं आहे. त्यामुळे होतं काय की ग्रीप चांगली भेटते तुम्हाला, कितीही वल वावरात असली काय जरी असलं तरी ट्रॅक्टर तुमचा टायर जागेवर फिरत नाही. त्याचबरोबर आता ही चाकं बघताय, ही पण त्याच मॉडेलला आल्यासाठीच चालणारी ही चाकं आहेत. तुम्ही असं नाही की मी किसान क्राफ्ट म्हणतोय म्हणजे किसान क्राफ्टलाच लागेल, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही ट्रॅक्टरला ही चाकं वापरू शकता. आल्यातच भर लावायला कमीत कमी इंचात चालायला ही चाकं आपण वापरतो. जे आपलं 6 HP model आहे त्याला आपण ही चाकं आत्ता देतो. त्याचबरोबर पुढचा हा जो शाफ्ट बघताय हा शाफ्ट आपण भर लावण्यासाठी वापरतो. तुम्ही बघू शकता शाफ्ट 6 होल्डरमध्ये शाफ्ट येतो, इकडच्या साईडला 3 आणि इकडच्या साईडला 3, 6 होल्डरमध्ये हा शाफ्ट येतो. हा शाफ्ट आपण आपलं मॉडेल आहे 900 दाढी म्हणून, त्या मॉडेलला आपण हे शाफ्ट वापरतो. हे 6 ब्लेड तुम्ही म्हणसाल लोड येईल इंजिनवर वगैरे, तर आपलं 12 HP engine येतं, त्यामुळे त्या इंजिनला 6 होल्डरनं काहीच फरक पडत नाही. उलट भर लावण्यात अशी क्वालिटी तुम्हाला देतं की दुसरं कुठलंच मशीन आल्याच्या ह्याच्यात तरी असली क्वालिटी देऊ शकत नाही तुम्हाला. ह्यात अजून एक येतं 4 होल्डरमध्ये, हे बघू शकता तुम्ही, एकाच साईडला 4 होल्डर आहेत, दुसऱ्या साईडला अजिबात नाही. मग अशा पण प्रकारचं येतं. हे कशासाठी तर 6 HPला ज्याला ताकद कमी आहे त्या ट्रॅक्टरला तुम्ही ह्या शाफ्टमुळे भर लावायला चांगली मदत होते. त्यातल्या त्यात जर तुम्हाला पाट मोठा करायचा असला किंवा छोटा करायचा असला तर ह्यात अजून 2-3 प्रकारचे शाफ्ट आहेत. त्यात आपण 8 होल्डरचे पण शाफ्ट दिलेत आत्तापर्यंत आणि 6 होल्डरचे पण शाफ्ट दिलेत, 4 होल्डरचे पण दिलेत. असे लय अजून ह्यात पण खूप प्रकार आहेत. तुम्हाला जसं पाहिजे असेल, तुमची जशी मागणी असेल तसं आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो.
आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे काय आहे, तर पॉवर वीडरला जेव्हा तुम्हाला कोळपणी वगैरे करायची असेल, भांगलणी करायची असेल, ते पण पॉवर विडरच्या मदतीने, जेव्हा म्हणजे तण वगैरे आले असेल किरकोळमध्ये ते काढायचं असलं तर तुम्ही वखरणी करू शकता ह्याच्याने. ह्याच्यात काय आहे, ही पास तुम्हाला एक भेटते, ह्याच्यात तुम्हाला नट बोल्ट येतात, त्यामुळे काय होतं तुम्ही आत बाहेर ॲडजस्टमेंट ह्याची करू शकता तुमच्या पाटाच्या हिशोबाने. पुढे ट्रॅक्टरला तुम्हाला पॉवर विडरला ह्याने जोडायचं आहे. ह्याच्यात पण वर खाली करायसाठी तुम्हाला साईडला होल येतात, त्यामुळे काय होतं की जे तुम्हाला खोली किती पाहिजे किंवा डेप्थ किती पाहिजे किती त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्याचबरोबर ह्याला फन पण लावू शकता तुम्ही, म्हणजे प्लो पॉईंट. ह्यानं काय होतं की जर कधी नुसती तुम्हाला कोळपणी करायची आहे तरी पण तुम्ही त्यानं करू शकता. आता तुम्ही हा शाफ्ट बघताय, एस टाईपमध्ये शाफ्ट येतो. हा कशासाठी वापरतो तर बरेचशांना उसाला भर लावायला म्हणजे बुडक्यापर्यंत माती जावी असं काय काय जणांचं म्हणणं होतं, किंवा आपण बागेत पण बघू शकता, बागेत पण हा शाफ्ट वापरतो आपण. काय होतं की ह्या शाफ्टचा फरक पडतो असा की जे आपण साधे शाफ्ट वापरतो त्यामुळे तुमची जी माती आहे ती झाडाच्या बुडक्यापर्यंत जात नाही किंवा ऊसाच्या बुडक्यापर्यंत जात नाही. मग त्या टायमिंगला अशा प्रकारचा शाफ्ट जर तुम्ही तिथे लावला तर तुमची माती व्यवस्थित, अगदी व्यवस्थित भर अशी पाट असा क्वालिटी पडतो, तुम्ही बघून खुश व्हाल, एवढा क्वालिटी पडतो. आता ही टेक्नॉलॉजी आपण म्हणजे आपण स्वतः काढली, असं नाही की कुणाची बघून वगैरे. सगळ्यात मोठी तुम्ही बघताय पॉवर टिलर जो असतो ऊसाचा, VSTचा, VSTच्या पॉवर टिलरला असा एक शाफ्ट वापरतात. आत्ता आपण रिव्हर्स फॉरवर्ड देतो, रिव्हर्स फॉरवर्डला पण आपण असाच एस टाईपमध्ये शाफ्ट देतो. त्याने होतं काय की जी भर आहे ती एकदम क्वालिटी लागते आणि पॉवर विडरच्या मदतीने तुम्ही तशी क्वालिटीची भर लावू शकता, म्हणून साठी हा शाफ्ट आपण काढलेला आहे. ही पॅडीची चाकं आहेत, ही चाकाचा प्रकार तुम्ही बघू शकता, खूपच मोठी आणि वेगळी चाकं आहेत. तर ह्या चाकांचा उपयोग असा होतो की आपल्या महाबळेश्वर साईड असेल किंवा वरची साईड मेढा वगैरे तिकडे भात शेती असते किंवा चिखलणी करायची असते, त्यासाठी तुम्ही ही चाकं वापरू शकता. या चाकाचा उपयोग असा, ग्रीपसाठी तुम्हाला पत्रा दिलेला आहे आणि पत्र्यालाच एल अँगल परत लावलेलं आहे. त्यामुळे होतं काय की चिखलात, तुमच्या चिखलात ट्रॅक्टरला ग्रीप घावावी चांगली, म्हणून साठी त्या क्वालिटीचा आपण चाकती बनवलंय. ही जोड चाकाचं आहे. याचबरोबर आता तुम्ही म्हणाल मागाशी ती बघितली आपण छोटी, आता त्यातलीच ही मोठी साईज येते.
ही चाकं बघताय, ह्याला अजिबात ग्रीप वगैरे कसलीच नाही. ही चाकं कशाला बसतात तर आता मी म्हणलं तुम्हाला ती चाकं दाखवली तेव्हा रोटर जो असतो चिकलणीचा मोठा रोटर येतो, या साईडला पण तेवढाच, त्या साईडला पण तेवढाच. मग त्या रोटरला साईडला एकदम म्हणजे कडाच्या साईडला कसं होतं, एक साईडला वेट जातं, मग त्या वेट जाण्यासाठी ही चाकं आपण त्या साईडला लावतो, जेणेकरून काय होतं की बॅलन्स राहतो आणि व्यवस्थित एका लाईनीत रोटर आपला चिकलणी करतो. त्यामुळे काय होतं, चिकलणीची क्वालिटी चांगली होती, मशीनला त्रास होत नाही, ग्रीप भेटती, चाकं फिरत नाहीत, अशा पद्धतीचं होतं. त्याचबरोबर आता ही रेझर तुम्ही बघताय, छोटा नांगर आहे, वन साईड नांगर हा कशाला लागतो, हा पॉवर विडरला पण वापरू शकतो, 6 HPच्या पॉवर विडरला हा छोटावाला चालतो. आणि कोळपणी यंत्र आपलं असतं, कोळप, हँड कोळप किंवा इंजिन कोळप, दोन्हीला पण तुम्ही हा रेझर, हा नांगर वापरू शकता बारका. ह्याने काय होतं की आपली एक साईडला जर तुमची झेंडू वगैरेची शेती असली तर तुम्ही एक साईडला कुठल्या पण साईडला माती तुम्हाला दाबायची असली तर तुम्ही ह्या नांगराने दाबू शकता. त्याचबरोबर हा रेझर आहे, 6 HPचा जो आपला पॉवर विडर येतो, म्हणजे मी किसान क्राफ्टचा, आम्ही किसान क्राफ्टचा वगैरे आपलं देतो, पण हाच रेझर तुम्ही बऱ्याचशा म्हणजे सगळ्याच प्रकारच्या पॉवर विडरला वापरू शकता. हा कसा होतो की ॲडजस्टमेंट होलात दिलेली आहे तुम्हाला आणि मागे पंखे आहेत, पंख्याला पण ॲडजस्टमेंट आहे, पंख पण तुम्ही आत बाहेर करू शकता. त्यामुळे काय होतं की तुम्हाला जे बेड वगैरे आहे, छोटे बेड वगैरे असतात, फळांच्या बागांचे बेड असतात किंवा कशाले पण, मग त्या पाटाला भर लावायला चांगली, बेडला वर माती वरपर्यंत जावी बेडवर, त्यासाठी आपण हे रेझर वापरतो. आता हा एक रेझर आहे, हा पण 6 HPलाच चालतो, फक्त ह्याला कसं होतं काय कायांना डीप पट्टी येते, पॉवर विडर जे असतात मागं डीप पट्टी एक असते उभी, त्या डीप पट्टीत घालायसाठी तुम्हाला इथं अशी यू दिलेला आहे, या you deep पट्टीत घालून तुम्हाला पाहिजे अशा ॲडजस्टमेंटवर तुम्ही हा रेझर लावू शकता, यासाठी हा रेझर दिलाय. परत ही चाकं झाली, ही चाकं कशाला लागतात तर ही चाकं आपल्या आल्याच्या भरीला पण तुम्ही वापरू शकता, ऊसाच्या भरीला पण वापरू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या भरींसाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण चाकं तयार केलेली आहेत. आता ह्याला तुम्ही बघताय वर पट्ट्या लावलेल्या आहेत, या पट्ट्यांमुळे होतं काय, पट्ट्यांमुळे जी टायर स्लिपेज मारणे असते काय असते त्यात तुम्हाला ग्रीप चांगली भेटते ह्या पट्ट्यांमुळे. कारण काय होतं की गट्टीपेक्षा पट्टी जरा चांगली ग्रीप देते, त्यामुळे होतं काय की ट्रॅक्टरचे टायर फिरत नाहीत आणि भर चांगली लागते, ट्रॅक्टरला पण लोड येत नाही इंजिनवर. ही चाकं बघताय, सगळ्यात वेगळी चाकं आहे ती, सगळ्यात क्वालिटी ग्रीप तुम्हाला ह्या पट्टीमुळे भेटते. होतं काय की कधी आल्यात वगैरे ऊसात वगैरे काय होतं की टायर फिरतो, चिखलणीच्या ह्याच्यात टायर फिरतो, मग तेव्हा तुम्हाला ग्रीप भेटावी चांगली म्हणून साठी आपण ही प्रकारची चाकं केलेली आहेत. 6 HPच्या 10 HPच्या ट्रॅक्टरला दोन्हीच्या ह्याला चालतात. यातली तुम्हाला जर मोठ्या ट्रॅक्टरसाठी जरी पाहिजे असली तरी आपण बनवून देऊ शकतो, असं काय नाही. आता ही चाकं म्हणाल सगळ्यात वेगळं, आत्तापर्यंत कुठलंच चाक बघितलं नसेल तुम्ही, असलं चाक आहे. आता ही चाक तुम्ही बघताय, ऊसात जे आपला ट्रॅक्टर चालतो, ऊसात आपण रबरी चाकं लावण्यापेक्षा त्यानं काय होतं की स्लिपेज मारतात किंवा ओलं वावर असलं तर ती चिखल अडकतो चाकात किंवा चाक जाम होणे अशा भानगडी होतात. मग त्यासाठी आपण हे लोखंडी काढलेलं आहे चाक, ज्याची रुंदी जास्त येते. त्यामुळे होतं काय की ऊसाच्या ह्याच्यात जेव्हा तुम्हाला भर लावायची असली किंवा दुसऱ्या बागांच्या वगैरे ह्याच्यात भर लावायची असली तेव्हा तुम्हाला हे चाक खूप चांगल्या पद्धतीने चालतं. त्याला आपण यू मध्ये व्ही मध्ये पट्ट्या लावलेल्या आहेत ग्रीपसाठी, त्यामुळे काय होतं ग्रीप पण चांगली भेटते आणि चाकाची रुंदी जास्त असल्यामुळे काय होतं ट्रॅक्टरला बॅलन्सिंग होण्यात पण फरक पडतो. भर तर क्वालिटी लागतीच, त्यात काय विषयच नाही. आता ही चाक बघताय, पॅडीसाठीचं चाक आहे. बऱ्याचशा लोकांना ही चाकं म्हणजे लागतात. ज्या साईडला भात असतो किंवा चिखलणी जी शेती असते त्या साईडला तुम्हाला ही चाकं पॉवर विडरसाठी एक नंबर चाकं आहेत. आता ह्यातलीच एक मोठी साईज पण येते. मोठ्या साईजची चाकं आता तयार नाहीत त्यामुळे तुम्हाला दाखवली नाहीत. मोठ्या साईजमध्ये पण चाक येतं असंच सेम, फक्त 12 इंची 24 इंची असे दोन प्रकारच्या साईज आहेत त्यात. असंच चाक येणार, फक्त साईज मोठी असणार त्याची. ते पण तुम्ही मोठ्या एच पीच्या म्हणजे 12-13 एच पीच्या ट्रॅक्टरांना पॉवर विडरांना वापरू शकता. हे चाक आपण 6 एच पीला वापरतो, 9 एच पीला वापरतो, 2-3 प्रकारच्या एच पीत ही चाक चालतं आपलं. अशात जरी तुमची कुठली रिक्वायरमेंट असली वेगळ्या पद्धतीनं चाकं तरी आपण ती बनवून देणार, काय अडचण नाही. कोणत्याही प्रकारचं पॉवर विडरची कोणतीही अटॅचमेंट असू द्या, रेझर, हँडल, चाक, पास, कोळपणी यंत्र, काही काही सगळं आपण बनवून देतो. तुम्हाला कोणतीही अडचण आली, एकच नाव HULK AGRI SOLUTION, दुसरीकडे कुठं कोण बनवून देणार नाही अशा क्वालिटीचं देणार. आणि असं नाही की बनवून देतोय म्हणजे कसं पण, आपली क्वालिटी ही कायम चांगलीच राहणार. उगाच आपलं नाव मार्केटमध्ये चालत नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अटॅचमेंट किंवा पॉवर विडर जरी घ्यायचा असला तरी आपल्याकडे अवेलेबल आहे, आम्हाला संपर्क साधू शकता. आपलं शोरूम वर्कशॉप रहिमतपूरमध्ये, रहिमतपूर सातारा रोड, HP petrol पंपासमोर, रहिमतपूर या ठिकाणी आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9145004040 आणि 8879045398. कोणत्याही प्रकारची अडचण असली बिनधास्त संपर्क साधायचा, काहीच विषय घ्यायचा नाही डोक्यात. तुमच्या पहिल्या रिंगला आमचा फोन उचललेला असणार. आणि काय काय जणांना लोकेशन माहीत नसतं, लोकेशन आपल्या यूट्यूबच्या ह्याच्यात दिलेलं आहे. किंवा जर तुम्हाला ऑनलाईनमध्ये म्हणजे तिथे जागेवर जरी पोच पाहिजे असलं तरी आपण ऑनलाईन सेवा पण आहे चालू, आपण ट्रान्सपोर्टने पाठवून देतो. महाराष्ट्रात, भारतात कुठल्याही ठिकाणी पाहिजे असलं तुम्हाला तरी आपण देऊ शकतो. सीट असेंब्ली पण आपण बनवतो. सीट असेंब्ली आत्ता अवेलेबल नाही म्हणून तुम्हाला दाखवलेली नाही. सीट असेंब्लीचा पण व्हिडिओ एक थोड्या दिवसात मी टाकीनच.
त्याचबरोबर कोणत्याही भागात तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात कोणत्याही ठिकाणी, आत्ता आपण मध्ये MP मध्ये एक सीट असेंब्ली आणि पॉवर विडरची अटॅचमेंट दिलेलं आहे, शाफ्ट आणि चाकं. तुम्हालाही तसं त्यांनी VRLने त्यांच्याकडे अवेलेबल होती सर्व्हिस, जवळपास ट्रान्सपोर्ट म्हणून ते जुळलं. तुमच्या इथे नसले अवेलेबल तरी पण आपण जवळपासच्या मोठ्या जिल्ह्यात पाठवून तिथून तुम्ही कलेक्ट करू शकता, काय अडचण नाही. कोणतीही अटॅचमेंट तुम्हाला पाहिजे असली, काहीही घ्यायचं असलं, बिनधास्त संपर्क साधा, कुठलाही मनात शंका बाळगू नका. क्वालिटी आणि विश्वासाचं हक्काचं ठिकाण म्हणजे काय, HULK AGRI SOLUTION. धन्यवाद.